नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत ह्या लाल मुळ्यांची भाजी कशी बनवायची. तर ही पानंसुद्धा त्यामध्ये घालायची असतात. आपण मुळ्याची भाजी कशी करतो पांढऱ्या मुळ्याची अशा तशाच पद्धतीने ही लाल मुळ्याची भाजी करायची. तर हे लाल मुळे बारीक तुकडे करून घेतले तरी चालतंय, हे वरचं कवर नाही काढलं तरी चालतंय किंवा काढलं तरी चालतंय. हे ह्याच्यात औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे हे काढत नाहीत, फक्त साल काढून घेतात. तर आता याचे मी कवर काढून घेतलेलं आहे. ह्याचे आता बारीक तुकडे करून घ्यायचे असे. हे असे तुकडे केले तरी चालतात किंवा गोल केले तरी चालते. भाजी खायला छान लागते, अगदी मुळ्यासारखीच असते पण जराशी वेगळी टेस्ट असते. असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ही भाजी कट करायची आपल्याला. हे बाकीचे वर काढून टाकायचे, जे त्याचे बुडके जून आहेत ते काढून टाकायचे आणि जी कोवळी कोवळी भाजी आहे ती यात घ्यायची. अशी बारीक चिरून घ्यायचे. धुतलेलीच आहेत पानं, फक्त आता परत एकदा मी पाण्यात घालणार आहे आणि पिळून काढणार आहे. बारीक चिरून घेतलेले, आता मी ती धुवून घेणार आहे. छोट्या बाउलमध्ये मी पाण्यात घालून ठेवणार. करण्यापूर्वी एक 10 मिनटं अशी भिजवायची. 10 मिनिटानंतर ही भाजी पाण्यातनं काढायची आहे. ही कुकरला मी एक शिट्टी देऊन घेणार आहे. कुकरला ही भाजी एक शिट्टीसाठी ठेवणार आहे. थोडंच पाणी घातलेलं आहे भाजीमध्ये आणि कुकरला लावलेले आहे. भाजी शिजवून घेतलेली अशी कुकरला. चमचाभर तेल कढईत घालायचं आहे. तेल तापलेलं आहे कढईत. मोहरी जिरे घालायचे आहेत. कांदा थोडासा घालायचा आहे. लाल होईपर्यंत भाजायचा आहे, गुलाबी कलर. कांदा भाजल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे आपल्या आवडीनुसार. मीठ चवीनुसार घालायचं आहे. शिजलेली भाजी त्यात घालायची. कोथिंबीर घालायची. 2 मिनिटासाठी झाकून ठेवायची. ही भाजी छान तयार झालेली आहे. लाल मुळ्याची भाजी सुंदर झालेली आहे. लाल मुळ्याची भाजी आपली छान तयार झालेली आहे. ही आपण भाजीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.